श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्तमहात्म्य. मागील अध्यायामध्ये आपण एकूण 6 कथा ऐकल्या. या 11व्या अध्यायामध्ये मी आज तुम्हाला 7व्या कथेविषयी सांगणार आहे. तर सुरुवात करूया अध्याय 11वा. दत्तगुरू इंद्राला 7वी गाथा सांगू लागले. जो मानव शास्त्रानुसार अभ्यास करून श्रम नष्ट करीत असतो तो पुन्हा पुन्हा गर्भवासातल्या असह्य यातना 10 महिन्यापर्यंत भोगल्यावर योनीवाटे बाहेर येतो. तेव्हा तो परस्वाधीन असतो. मग थोडा मोठा झाल्यावर त्याचे बालपण खेळात संपते. मग तारुण्यावस्था. तारुण्यावस्था वेगवेगळे उपभोग घेता घेता ओसरून जाते. या सर्व काळी त्याला ईश्वराची आठवणसुद्धा होत नाही. मग कालाक्रमानुसार तो वृद्ध होतो आणि पुन्हा एकदा तो परावलंबी होतो. पुन्हा बोबडे बोलायला सुरू करतो. आयुष्यभर पूर्वीच्या संस्कारांप्रमाणे कर्मे घडलेली असल्याने अंती यमाच्या तडाख्यात सापडतो. पैठण नगरात एका ब्राह्मणाला एक पुत्र झाला. तो खरा पूर्वजन्मीचा भ्रष्टयोगी होता. त्या संस्कारामुळे तो लोकांची संगत टाळण्याकरिता वेड्यासारखा वागत असे. मलमूत्र, खाणेपिणे याची त्याला शुद्धच नसायची. पित्याने त्याची मुंज केली, पण त्याचा फारसा काही परिणाम झाला नाही. सर्व उपाय जेव्हा निष्फळ ठरले तेव्हा तो ब्राह्मण मुलाला घेऊन विष्णुदत्तांपाशी आला. विष्णुदत्तांनी त्या मुलाला आपल्यापाशी ठेवून घेतले. विष्णुदत्त त्याला म्हणाले, बाबा, हे असे वेड्याचे सोंग का घेतोस? तुझ्या मनात आहे तरी काय? उठून घरी जा आणि आईबापांना सुख दे. आता मी तुझ्यासारख्याला शिकवणार तरी काय? त्यावर तो मुलगा म्हणाला, अरे, हे तुम्ही काय सांगत आहात? मी आजन्मा व अकर्ता असून आत्मस्वरूप आहे, हे तुम्हाला ठाऊक आहे का? करणे न करणे, आई वडील, भोग व उपभोग हे मला नाहीत. मी सर्वव्यापी असल्याने भेदाभेदांची गोष्टच बोलू नकोस. असे त्याचे सांगणे ऐकल्यावर विष्णुदत्तांनी त्याला उठून मिठीत घेतले. त्यावेळी ते बोलू लागले, तू खरोखर धन्य आहेस, तू खरा संन्यासी आहेस. पण कुणीही कर्म केल्या वाचून राहू शकणार नाही. हा तर प्रकृती स्वभाव आहे. त्यासाठी वसिष्ठ वगैरे ऋषी ज्ञानी असतानाही त्यांनी लौकिक कर्मे सोडली नाहीत. स्वतः धर्मानुसार आचरण करून इतरांना उदाहरण घालून दिले. योगभूमिका 7 आहेत. त्यातील 7वी ब्रह्मविद्वरिष्ठ ही आहे.
तू अजून तिथवर पोचला नाहीस, म्हणून कर्म करायला भीतोस. अलिप्तपणे कर्मे करीत राहा आणि अभिमान सोडून दे, हीच त्यातली खूबी आहे. आणि अशा प्रकारे जो वागतो तोच खरा जीवनमुक्त होय. तो निरक्षर असला तरी तोच खरा ज्ञानी समजावा. जशी कुणी एक व्यभिचारिणी घरातील सर्व कामे करीत असली तरी आपल्या याराचे चिंतन सतत करीत असते, तशीच वृत्ती कर्मे करताना ठेव. मोक्ष वेगळा नसतो. मीपणा गळून गेला की तोच मोक्ष. हा उपदेश ऐकल्यावर तो ब्राह्मण पुत्र उठला व पित्यापाशी जाऊन राहायला त्याने सुरुवात केली. अशा प्रकारे श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्त महात्म्याचा 11वा अध्याय समाप्त होतो. श्री गुरुदेव दत्त.